संत रामराव बापूंच्या जन्मोत्सवानिमित्त गुरु गादीश्वर आमदार बाबूसिंग महाराज यांच्या पुढाकारातून भक्तांना हजारो रोपट्यांचे वाटप. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथे समाधिस्थ झालेले महान तपस्वी संत डॉक्टर रामराव बापू महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या अनुषंगाने असंख्य धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाची रचलेली होती. देशभराच्या कानाकोपऱ्यातून गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त दाखल होणाऱ्या हजारो भक्तांना बापूंची स्मृती जपली जावी यासाठी गुरु गादीश्वर आमदार बाबूसिंग महाराज यांच्या हस्ते दहा हजार रोपांचे वाटप करण्यात आले. दिवंगत संत बाबूराव महाराज आपल्या हयातीत देशभर भ्रमण करीत असताना समाज बांधव व भक्तांना शिक्षणासह पर्यावरणाची शिकवण द्यायचे. बापूंनी पेटवलेली ज्योत कायम तेवत राहावी या उद्देशाने दहा हजार वृक्षांची रोपे आमदार डॉक्टर बाबूसिंग महाराज यांनी वितरित केली. तपस्वी संत रामराव बापू यांच्या स्मृतिवृक्षा वृक्षांच्या रूपाने संपूर्ण देशभरात जपल्या जाऊन पर्यावरण संवर्धनामध्ये हातभार लागेल, हे वृक्ष लावतील असा संकल्प पोहरादेवीतील श्रद्धाळूंना रोपांचे वाटप करताना आमदार बाबूसिंग महाराज यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपा पदाधिकारी, युवा नेते भक्तराज महाराज आणि महाराज परिवारातील सदस्य उपस्थित होते.